नमस्कार मैत्रिणींनो, आज परत एकदा माझ्या किचनमध्ये माझ्या सर्व मैत्रिणीचे व ताईंचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मस्त अशी रेसिपी बघूया. पनीरच्या भाजीलाही मागे पाडन अशी ही टेस्टी आणि मस्त अशी कमीत कमी साहित्यामध्ये होणारी भाजी आणि सर्वांनाच खूप आवडेल. चला तर पटकन याचे साहित्य आणि कृती बघून घेऊया. तर वाटाणे मी साफ करून धुवून शिजून घेतलेले आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून छान असे शिजून घेतलेले आहेत. आता एक किंवा दोन म्हणजे आपल्याला जशी ग्रेव्ही करायची तसं आपल्याला कांदा, टॅमॅटो, अद्रक, लसूण हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जशी पनीरची भाजी करतो त्याचप्रमाणे हे बघू शकता, छान भाजून परतून मी थंड झाल्या वाटून घेतलेलं आहे. तेलामध्ये थोडेसे जिरे घातलेत आणि छान वाटलेला मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान तेल सुटेपर्यंत ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व जे आपले मसाले असतात घरगुती ते मसाले टाकायचे, पण ह्याच्यामध्ये सुहाना किंवा एव्हरेस्टचा पनीर मसाला हा टाकायला विसरायचा नाही. त्या मसाल्याने आपल्या भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. जर नसेल तुमच्याकडे नाही टाकलं तरी हरकत नाही, पण त्या भाजीने भाजीला चव खूप छान येते. आणि इथं बघा माझ्याकडे ना मलाई होती दुधाची, ही फ्रेशच मलाई आहे, एक दोन दिवस अगोदर काढलेली आहे. तर ती बर्फ झाला होता त्याच्यामुळे ती काही निघत नव्हती, पण जेवढी निघली तेवढी मी थोडीशी अगदी 2-3 चमचे टाकली आणि छान अशी भाजी. आणि तूपही घातलं होतं थोडंसं, आणि तूप घातल्यामुळं पण खूप छान असा फ्लेवर आणि टेस्ट भाजीला आली होती. खूप छान अशी भाजी झाली होती. आणि हे बघू शकताय मी छान परतून घेतलं, सर्व मसाले घातलेत, लाल तिखट मसाला, हळद, धना पावडर आणि पनीर मसालाही घातलेला आहे. इथं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. शिजून घेतलेले वाटाणे घालायचे आहे. तुम्ही वाटाण्याऐवजी कोणती भाजी टाकू शकता. खूप छान भाजी होती. भरभरून अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर नसेल तर कस्तुरी मेथी घाला आणि नसेल तरी काही हरकत नाही. छान असे एक उकळी काढून घ्यायची बारीक गॅसवर. ते बघू शकता 1 ते 4 ते 5 मिनटंच अगदी आपल्याला वाफून घ्यायची आहे भाजी. मस्त अशी आपली दाट एकदम मस्त अशी बघा ग्रेव्हीदार अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला बघता त्याचा कलर आणि त्याचं टेक्स्चर समजतच असेल भाजी किती छान झाली होती, तेवढी भारी त्याची टेस्टही होती. चला तर तुम्ही पण करून बघा ही भाजी, नक्की तुम्हाला आवडेल. पनीरची भाजी करण्यापेक्षा ही भाजी तुम्ही करू शकाल आणि खूप छान आणि टेस्टी अशी भाजी झाली होती. हा मस्त असं. आजची रेसिपी आवडली तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.